नगरच्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात कबड्डी स्पर्धा दिनांक एकवीस मार्च ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडणार आहे. ही स्पर्धा मॅटवर पार पडेल. या स्पर्धेकडे संपूर्ण जगभरातील कबड्डी प्रेमींचं लक्ष लागलंय. या स्पर्धेसाठी राष्ट्रीय स्तरावरील मैदान तयार करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. प्रकाश झोतात सामने होणार असल्यानं प्रेक्षकांची मोठी गर्दी होणार आहे. यामुळे जवळपास तीस हजार प्रेक्षक बसू शकतील अशी प्रेक्षक गॅलरी उभारली जाते. आज महाराष्ट्राच्या संघाचे प्रशिक्षक शांताराम जाधव, व्यवस्थापक शंतनू पांडव, राज्य संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत गाडे, विजय मिस्किन, प्रकाश बोर्डे, विनायक भुतकर, संतोष घोरपडे, अजय पवार, कृष्णा लांडे, सचिन सप्रे, संतोष गाडे यांनी मैदान उभारणीच्या कामाची पाहणी केली.
सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा एकवीस ते चोवीस मार्च या कालावधीमध्ये मा वाडिया पार्क या मैदानावर होणार आहे. या स्पर्धेची तयारी जवळपास पूर्ण होत चाललेली आहे. उद्यापर्यंत संपूर्ण मैदान, चार मॅटचे मैदान, गॅलरीचे सर्व काम, लाईटचं सर्व काम, स्टेजचं सर्व काम हे उद्या पाच वाजेपर्यंत पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण किंवा सुविधा देण्याचा प्रयत्न अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेने केलेला आहे. आत्तापर्यंत <clears throat> तीन राज्याचे संघ या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आज रात्री दहा दहा संघ येणार आहेत आणि उद्या तीन वाजे उद्या दोन वाजेपर्यंत उरलेले संघ नगरमध्ये दाखल होतील. जवळपास एकोणतीस संघ या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत आणि ही स्पर्धा सायंकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत प्रकाश झोतामध्ये तिथं नियोजन केलेलं आहे. आता सर्व गोष्टी अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत आणि ह्या उद्यापर्यंत पूर्ण होते. आणि नगरकरांना नॅशनल खेळाडू, प्रो कबड्डीचे खेळाडू, दिग्विजय खेळाडू यांचा खेळ पाहण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. आणि याचासुद्धा <clears throat> नागरिकांनी, क्रीडा प्रेमींनी याचा लाभ घ्यावा. आणि ही स्पर्धा नॅशनलची आहे आणि आपल्या <clears throat> नगर शहरात, नगर जिल्ह्यात पहिल्यांदाच ही कबड्डी स्पर्धा होत आहे आणि म्हणून अतिशय भव्य दिव्य अशी ही स्पर्धा पार पडणार आहे. आणि आमचे सर्व कबड्डी प्रेमी प्रेमी आणि अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेचे सर्व पदाधिकारी, आमचे जी एम स्पोर्टचे सर्व कबड्डीचे खेळाडू, वाडिया पार्कचे सर्व खेळाडू, आपण पाहिलं असेल की हे स्वतः त्या ठिकाणी काम करत आहेत, मेहनत घेत आहेत की चांगले चांगल्या सुविधा, चांगले मैदान कसे तयार होतील, चांगली व्यवस्था कशी होईल यासाठी सर्वजण झटत आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा नगरकरांना आव्हान करतो की ह्या ही स्पर्धा पाहण्याचं भाग्य आपल्याला जे लाभलेलं आहे त्या संधी ती संधी आपण नक्कीच अनुभवाल.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.